राम राम मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळचे 7 साडेसात वाजते. इकडं आपण गाय बैलाला घास गवत न्यायला आलतो. तर इकडल्या साईडला आपण घास गवत जवळजवळ निम्म आपलं होत आले, भरपूर बी उच आले बघा, जवळजवळ परसाच्या वरी घास गवत आले. तर घास गवत न्यायला आलतो. तर आज आपलं सोयाबीनला मित्रांनो 40 दिवस पूर्ण झाले. तुम्हाला सोयाबीन कसं आहे काय दाखवतो, ब्लॉग कंटिन्यू बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. इकडल्या साईडला ढगाळ वातावरण आहे. पाऊस का आता 4-5 दिवस झाला नाही बरं का. थोडंसं बारीक झिमझिम झिमझिम तेवढाच पिका पुरता आहे, पण भरपूर काय नाही. पण पिकं एकदम मस्त आलती यंदा. गेल्या वर्षीपेक्षा तर कंडिशन यंदा बऱ्यापैकी हाय. गेल्या वर्षी बी चांगली होती, काय वाद विषय नाही, पण ह्या वर्षी बी बऱ्यापैकी चांगली होती. आणि आता आपल्या सध्या सोयाबीनला 40-42 दिवस पूर्ण झालती आणि जवळजवळ आता सोयाबीनला आपल्या फुलं लागायचे. इकडं आपला 1 एकरचा प्लॉट आहे, आपलं ते चिच्चपासून दिसत असेल. तर तुम्हाला मी पाठीमागल्या कॅमेरा दाखवतो बाबा फुलं कसं लागाल ते. तर ब्लॉग कंटिन्यू बघा. आणि आज आपल्याला फवारणी बी करून घ्यायची आहे. आपली सोयाबीनची पहिली फवारणी केली ती, दुसरी आपल्याला करून घ्यायची आहे. तर ती बी तुम्हाला व्हिडिओमध्ये कंटिन्यू दाखवीन. तर ब्लॉग कंटिन्यू बघा. तर कसं का असला प्लॉट सांगा, आहे का? सोयाबीन मस्त आले आणि जागी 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 आता फुलं लागाल ते. तुम्हाला मी फुलं दाखवतो. हाय बऱ्यापैकी फुलाची बी संख्या चांगली हाय बऱ्यापैकी. थोडंसं आपल्याला आता ह्याला फुलं अजून वाढण्यासाठी करण्यासाठी अजून आपल्याला औषध घ्यायचं आहे. तर आहे का, तर अशी फुलं लागाल ते आपण फुल सध्या 40-42 दिवस पूर्ण झाले ते सोयाबीनला, त्यामुळं जागे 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 हो का फुलं लागाल ते, आहे का? आहे का? तर असं फुल लागाल ते हाय बऱ्यापैकी मस्त आले, हिरवगार रान दिसाले. तर हो का बघा, तर सांगा सोयाबीन कसं आहे. तर बऱ्यापैकी थोडीशी उंची कमी झाल्या बरं का. गेल्या वर्षी चांगलं गुडघ्या मांड्या सोयाबीन आलं तर आता थोडंसं उंची कमी झाली, कारण पाऊस फक्त जेमतेम पिकापुरता, एवढा काय जास्त नाही, त्यामुळं थोडंसं बारीक बसले, पण काय विषय नाही. फुलं बिलं एकदम मस्त सेटिंग बसले. तर आता आपण ह्याला दुसरी फवारणी करून घ्यायची आपल्या 1261 1261 00ची. पहिले आपण क्लोरो आणि 19 19ची केली ती, तर तुम्हाला तर व्हिडिओमध्ये दाखवलंच. आता ही दुसरी करून घ्यायची आपल्याला. तर तिकडल्या साईडला आपलं ही 1 एकर आहे आणि ह्या इथं एक 2-2.5 एकर आहे. तर तिकडं आपण बॅरल भरून ठेवले, ते बी तुम्हाला तिकडे गेल्यावर दाखवतो. तर आपल्या फवारणी करून घ्यायची आहे. तर असतो ब्लॉग कंटिन्यू बघा. चला जाऊ आपण तिथं, तिथे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. तर सांगा कसं का सोयाबीन आली. आणि आता सध्या आहे फ्लॉवरिंग स्टेजमध्ये, जवळजवळ 40-42 दिवस पूर्ण झाली ती. कुठं बा पानं ही ती सहित कातरलेलं नाही आहे का, कसं एकदम चकाकी पानावर. फक्त आता पाहिजे फक्त पाऊस, असं ढगाळ वातावरण आहे, आहे का? आबाळी आले मग बारीक कधी तर टिपका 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 पडाला, एवढं काय जास्त पाऊस नाही. तर असू द्या, बघा सांगा कसं काय हिरवळ पसरल्या मस्तपैकी आहे का, असं दिसाली. तर कॅमेऱ्यात बघण्यापेक्षा डोळ्याला बघायला एकदम भारी दिसते. तर असू द्या म्हणून एक छोटासा व्हिडिओ बनवून टाका. तर तुम्हाला चला फवारताना दाखवतो. तर तिकडं फवारणी आपण चालू केली मित्रांनो. इकडं आपण 200 लिटरचं बॅरल भरले आणि इकडं घेतलं आपण कडला केले, कारण आपल्या जनावरला इथे पाणी पाजण्यासाठी बॅरल आपल्याला लागते. त्यामुळं ह्याच्यात आपण 1261 घातले 1 किलो एका बॅरलला आणि सिलिकॉन वापरले 250 ग्रॅम. तर असं औषध तयार केले. तर तिकडल्या साईडला आपली फवारणी चालू झाली. आता फुलवर आपल्याला व ह्याला बी थोडाफार लागायला आहे. आपण हे 2.5 एकरच्या प्लॉटमध्ये आलतो, मागा ती बघितल्याला ती दुसरं होतं. तर इकडल्या साईडला जेव्हा फवारणी चालू झाली तर असं त्या चला फवारणी करून घेऊ मस्तपैकी.